2 दिवसांपूर्वी वांद्रे किल्ल्यावरील दारू पार्टीचा व्हिडिओ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अखिल चित्रे यांनी पोस्ट केला होता आणि आता पुन्हा एकदा अखिल चित्रे यांनी पोस्ट करत आशिष शेलार यांच्या सांस्कृतिक खात्यावर निशाणा साधलाय. 48 तासांनंतरही दारू पार्टीवर कारवाई का झाली नाही असा सवाल त्यांनी विचारलेला आहे. किल्ले अडवा अड्डे बनवा हे नवं धोरण आहे का असा प्रश्नही त्यांनी उपस्थित केलेला आहे. तर हा व्हिडिओ अखिल चित्रे यांनी पोस्ट केलेला होता आणि त्यांनी त्यावेळेला सुद्धा सरकारला प्रश्न विचारलेला होता. मात्र 48 उलटून सुद्धा यावर कारवाई झाली नसल्यामुळे त्यांनी संताप व्यक्त करत आशिष शेलार यांच्या सांस्कृतिक विभागावर निशाणा साधलाय. अखिल चित्रे यांनी ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे आपण एकदा पाहूयात. वांद्रे किल्ल्यावरील महाराष्ट्र टुरिझम प्रस्तुत ओली फेस्ट दारू पार्टीची दृश्य पाहून संताप आला होता ना? आता हा पहा अजून एक फोटो. त्याच इव्हेंटला महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री विशेष उपस्थिती लावतात. आता समजलं असेलच, 48 तास उलटले तरी का कुणावर कारवाई झाली नाही? किल्ले अडवा अड्डे बनवा हे नवं धोरण सांस्कृतिक मंत्रालयानं हाती घेतलं असं वाटतं. हेच का सांस्कृतिक वारसा संवर्धन? अशा पार्टीला राज्याचे मंत्रीच विशेष पाहुणे असतील तर कारवाई होईल? असा संताप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते अखिल चित्रे यांनी उपस्थित केलेला आहे आणि त्यांनी आशिष शेलार यांच्यावर टीका केली आहे.
कार्यक्रम तो असल्यामुळे तिथे जाणं यात काही गैर नाही. याचा अर्थ कुठल्याही परवानग्या भंग करायला आणि मद्यपान विक्रीला कुठलीही परवानगी द्या आणि दिल्यावर जा अशी कुठलीही भूमिका सरकारची आणि माझी नाही. ज्याने कोणी गरमी दाखवली आहे ते चूकच आहे, त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने परवानग्यांचा दुरुपयोग केला आहे त्याच्यावर कारवाईचे संदेश आणि निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. या सगळ्या विषयात गंभीर चौकशी होईल. तक्रारदारांच्या भूमिकेवर डायरेक्ट कारवाईचे आदेश आपण दिलेले आहेत.
याच्यातले अधिकारी सुद्धा दोषी आहेत का? कारण असा ऐतिहासिक वारसा असतो, याच्यावरती परवानगी दिली जाते आणि दिली गेली नसेल तर अशा पद्धतीने कसं केलं गेलं? पोलीस.
बघा, सगळ्या गोष्टी चौकशी देतील. परवानगी असेल तर त्याच्या अटी शर्ती भंग केल्या आहेत, त्या कोणी केल्या आहेत, का केल्या आहेत याची चौकशी होईल आणि ज्याला परवानगी दिली त्याच्यावर सुद्धा फौजदारी कारवाई होईल.
Zee 24 Taas.